भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जनतेच्या मनामनामध्ये रुजला पाहिजे, अभिजित देशमुख यांचे प्रतिपादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार जनतेच्या मनामनामध्ये रुजले पाहिजे, असे प्रतिपादन मुरबाड तहसीलदार अभिजित देशमुख यांनी मुरबाड एन्फिको I care hospital व superstar all social media welfare foundation, पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित केलेल्या मोफत नेत्रदान शिबिरात केले. यावेळी मुरबाड तहसीलदार अभिजित देशमुख, मुरबाड कृषी अधिकारी नामदेव घाडे, मुरबाड वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोज कामत, गोपने पोलीस पुणे खेडकर, मास्टर हिंदूराव, संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब भालेराव, ज्येष्ठ पत्रकार शांताराम तांगडकर, महिला बचत गटाच्या अध्यक्षा भाग्यश्री भालेराव, मनीषा भालके, तानाजी भालके यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केले. तसेच या कार्यक्रमात वरील सर्व मान्यवरांना सन्मानपत्र व फुलगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यानंतर शिवचरित्र व्याख्याते शांताराम तांगडकर व सुपरस्टार मीडियाचे अध्यक्ष बाळासाहेब भालेराव यांच्या शुभ हस्ते मुरबाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एन्फिको हॉस्पिटलचे व्यवस्थापक रोहित झुंजारराव यांनी विशेष परिश्रम घेतले.
आणि माळशेजच्या घाटातून स्वातंत्र्यवीरांनी हिराजी गोमाजी पाटील आणि भाई कोतवाल यांनी स्वातंत्र्याचा हुंकार दिला. ती मुरबाडची ऐतिहासिक भूमी आणि त्या भूमीमध्ये आपण आलेलो आहोत इन्फिको हॉस्पिटलमध्ये. आणि या ठिकाणी आदरणीय, वंदनीय, पूजनीय, गुणवंत, कीर्तिवंत तहसीलदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 69वा महापरिनिर्वाण दिन आहे. तर या डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराबद्दल आपण काय सांगता?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानिमित्त मी प्रथमतः आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, त्यांना अभिवादन करतो. आणि जसं आपण म्हणतो की प्रत्येक विचारवंताचे तसेच बाबासाहेबांचे विचार हे प्रत्येक घरोघरी पोहोचले पाहिजे. त्यांचा जो संदेश होता समतेचा, भावनेचा, हा प्रत्येक घरामध्ये केला पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं होतं की वाचाल तर टिकाल, तर हा संदेश आपण जास्त करून शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करावी अशी माझी इच्छा आहे.
बाबासाहेबांनी नेहमी सांगितलं होतं, शिका आणि संघटित व्हा, याबद्दल आपण काय सांगता?
निश्चितच बाबासाहेबांचे विचार असे थोर विचार आहेत की ज्याच्यामध्ये आपण सगळे अंगीकृत केले पाहिजे. त्यामुळे जेव्हा आपण शिकाल तेव्हाच आपण संघटित होऊ आणि संघटित जेव्हा होणार तेव्हाच आपण कुठे उत्कर्षाला पोहोचू, हेच त्यांच्या मागचं गुपित होतं आणि ते आपण सगळ्यांनी अंगीकारलं पाहिजे अशी माझी भावना आहे.
तशी.